हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या pallavi classy kitchenमध्ये. तर आज आपण बनवणार आहे दोन केक. एक आहे हाफ के जीमध्ये, एक आहे थ्री हंड्रेड ग्रॅममध्ये. हा आपला क्रमकोट करून प्रॉपर आयसिंगला घेतलेला आहे. आणि जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही एक अर्धा तास क्रमकोट करून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि त्याच्यानंतर फायनल आयसिंग करायची आहे आपल्याला. जर वेळ असेल तर, जर अर्जंट असेल तर फास्टमध्ये फास्टमध्ये नाही, व्यवस्थित करायची. कस्टमरला पण खायला आलं पाहिजे, <laughs> म्हणजे व्यवस्थित कस्टमरपर्यंत केक गेला पाहिजे, डॅमेज नाही झाला पाहिजे. त्याच्यासाठी इथं मी घेतले आहे न्यूट्रल जेल. न्यूट्रल जेलमध्ये इमल्शन ॲड करायचं. ते इमल्शन किती लागतं न्यूट्रल जेलमध्ये, दोन तीन ड्रॉप थोडंसं टेस्ट करून पाहायचं. जर त्याच्यामध्ये पायनलचं पायनॅपलचा टेस्ट आला तर जास्त ॲड नाही करायचं, कारण इमल्शनमध्ये असतो कलर. कलरने काय होतं आपल्या हेल्थसाठी ते आपल्या बरोबर नसतं. त्याच्यासाठी काय करायचं, इमल्शनचा यूज कमी करायचा. इथं घेतलेलं आहे मी चॉकलेट गनाश. तर चॉकलेट गनाश कसं पाहिजे, लिक्विडी पाहिजे प्लस थोडंसं घट्ट पाहिजे, घट्ट आणि लिक्विडी. आणि ते काय होतं, चॉकलेट जर तुम्ही गनाश फ्रीजमध्ये ठेवलं तर ते सेट होतं. सेट जर झालं की ते अजून घट्ट होतं. मग त्याचे काय होते, असे लायनिंग येत नाहीत प्रॉपर. त्याच्यासाठी थोडंसं फ्रीजमध्ये बाहेर काढून ठेवायचं फ्रीजमधून आणि पायपिंग बॅगमध्ये भरून यूज करायचं. तर आपला तो पायनॅपल केक रेडी झालेला आहे. हा आहे आपला चॉकलेट केक हाफ के जीमध्ये. तर इथं मी चॉकलेट केकचं स्पॉन्ज कट करून घेतलेलं आहे आणि असं गनाश ॲड करायचं स्पॉन्जमध्ये, क्रीममध्ये नाही करायचं. म्हणजे क्रीममध्ये पण करायचं, पण क्रीमच्या वरती जर तुम्ही केलं ना तर त्याचं एवढा इफेक्ट नाही होत. पण जर तुम्ही स्पॉन्जमध्ये असं केलं तर एकदम ज्यावेळेस केक खातो ना आपण, त्याच्यामधून असं तो ब्लास्टवाला चॉकलेट नाही का, एकलेच त्याच्यामध्ये कसं चॉकलेटच्या आतमध्ये असतं गनाश, आणि तसंच मग याच्यामध्ये हे जरा थिक झालेलं आहे, त्याच्यामुळे हां असं लायनिंगवालं नाही पाहिजे. असं लायनिंगवालं केलं ना तर मग त्याची शाईन येत नाही. आणि हां, तर त्याचा ब्लास्टवाला चॉकलेट आहे ना तो इक्लेर्स सेम तसा टेस्ट येतो आपल्या केकला. तर त्याच्यामुळे आपला चॉकलेट केक जास्त सेल होतो.
तर सेम प्रोसेस तिन्ही लेयरला करायचे आहेत आपल्याला. शुगर सिरपने सोक करायचं. व्हॅनिला केकपेक्षा ना थोडंसं चॉकलेट केकला शुगर सिरप जास्त लागतं, कारण त्याच्यामध्ये असते कोको पावडर. तर कोको पावडर काय करते, ड्राय करते. स्पॉन्जला ड्राय करायचं काम ते कोको पावडरचं असतं. ठीक आहे, तर क्रमकोट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे क्रमकोट करून घेऊ शकता. थोडी थोडी क्रीम घ्यायची, थोडी थोडी क्रीम घेऊन लावून घ्यायची. त्याच्यानंतर आपली प्रॉपर आयसिंग होणार आहे. त्याच्यानंतर त्याच्यावरती चॉकलेट गनाश ॲड करायचं आहे. ओके, आता दोन पद्धत आहेत चॉकलेट गनाश लावायचं. तर एक आहे पायपिंग बॅगने आणि एक आहे असा डायरेक्ट. जर जे केक शॉपमध्ये असतात शेफ, ते काय करतात, पायपिंग बॅगने नाही लावत, कारण त्यांच्याकडे खूप सारे ऑर्डर असतात. किती वेळा पायपिंग बॅगमध्ये गनाश भरत बसणार आहेत. मग त्याच्यामध्ये काय करतात, वन टाईम घेतात आणि असं एका मिनटाचं काम आहे फक्त. फक्त आपलं गनाश व्यवस्थित पाहिजे, थोडंसं कोमट गरम पाहिजे, थोडंसं कोमट किंवा वॉर्म असतं ना, वॉर्म बोलतो इंग्लिशमध्ये, तर तसं पाहिजे. ठीक आहे, तर नाईफने नंतर खाली करायचं आणि जर स्क्रॅपरने पण कॉम केलं तर चालेल. तर माझं इथं ते राहिलं होतं, कारण त्यांना केक पण द्यायचा होता, त्याच्यासोबत एक बुकेचा पण थोडासा रेडी करून द्यायचा होता, त्याच्यामुळे तर त्याच्यामुळे थोडंसं पण फिनिशिंग आहे प्रॉपर आपली, कारण सेट होतं ना नंतर. जर आपण लिक्विडी आणि थोडंसं गरम गनाश यूज केलं ना, तर नंतर ते जेवढं एक्स्ट्राचं जे आहे ना सर्व खाली येतं. म्हणून थोडंसं थोडंसं गरम असेल गनाश तर बेस्ट आहे, कारण फ्रीजमध्ये ठेवतो आपण ते सेट होतं. सेट झालं की मग ते घट्ट होतं, घट्ट झालं की मग ते लावता येत नाही. मग त्याच्यासाठी काय करायचं, थोडंसं गरम करायचं. जेवढं आपल्या केकला लागणार आहे तेवढं साईडला दोन तीन टेबलस्पून काढून घ्यायचे आणि ते गरम करायचं. जास्त गरम केलं तर तुमच्या केकवरनं पूर्ण ते वाहून जाईल, त्याच्यासाठी थोडं जास्त नाही, थोडंसंच गरम करायचं. आणि ही आहे आपली व्हाईट क्रीम. व्हाईट क्रीममध्ये काय केले, विप व्हाईट क्रीम म्हणजे विप क्रीम आहे. विप क्रीममध्ये थोडंसं न्यूट्रल जेल मिक्स करायचं आणि त्याने अशीच आपण डिझाईन करू शकतो, कारण आपण जी विप क्रीम असते ती प्रॉपर विप केलेली असते केकसाठी, आयसिंगसाठी लागते ती. मग त्याला आपण लिक्विडी कसं करणार, तर पाणी वगैरे त्याच्यामध्ये काही ॲड करायचं नाही. तर त्याच्यामध्ये काय करायचं, ॲड न्यूट्रल जेल ॲड करायचं एक टेबलस्पून, दोन टेबलस्पून तुम्ही जर हे घेतलं विप क्रीम तर एका टेबलस्पूनला थोडीशी कमी आपल्याला घ्यायची आहे न्यूट्रल जेल. तर न्यूट्रल जेलचा यूज कसा करायचा आपण, तर pineapple cake, butterscotch cake, mango cake, strawberry cake ह्या तीन केक, चार केकला आपल्याला लागतं न्यूट्रल जेल. ठीक आहे. जर पायपिंग बॅगमध्ये आपण नोझल टाकलं जर पायपिंग बॅगमध्ये आपण नोझल टाकलं आणि क्रीमला बाहेर येण्यासाठी थोडा प्रॉब्लेम येत असेल तर काय करायचं, थोडीशी क्रीम प्रेस करायची साईडला आणि जर पटकन बाहेर आली तर यूज करायचं, नाही तर मग काय करायचं, पायपिंग बॅग चेंज करायची, नोझल चेंज करायचं. अशा प्रकारे हा आपला दुसरा केक पण झालेला आहे रेडी. आणि हा व्हिडिओ पूर्ण पहा. जर आपल्या पेजवर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येण्यासाठी आपल्या पेजला सबस्क्राईब करा. आणि इंस्टाग्रामवरती पण आपल्या चॅनलचं आहे नाव Pallavi classy kitchen म्हणून. ओके. आणि आपला पायनॅपल केक, आपला चॉकलेट केक आणि काल होता रोज डे, तर रोज डे स्पेशल झालेले आहेत आपल्या ह्या ऑर्डर सेल केक, सॉरी, बुकेच्या. तर अशा ऑर्डर तुम्ही पण करू शकता. Panvel, Navi Mumbai, old Panvel, new Panvel, old Panvel, Sukhapur, Karanjade orders place करू शकता. कॉन्टॅक्ट डिटेल्स दिलेली आहे.